एफआरपीचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला आहे. आज भर रस्त्यामध्ये शेतकऱ्यांचा आसूड कडाडला. एफआरपी साठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं हल्लाबोल मोर्चा काढला. अलका चौकामधून निघालेला हल्लाबोल मोर्चा साखर संकुलावर धडकला. कारखान्यांना ऊस विकल्यानंतर सुद्धा अनेक कारखान्यांकडून शेतकऱ्यांना अद्याप एफआरपीचा एक रुपया देखील मिळालेला नाही असा आरोप यावेळी करण्यात आला. त्यामुळे लवकरात लवकर एफआरपी मिळावी अशी मागणी या मोर्चाच्या वतीनं करण्यात आली आहे. एफआरपी मिळेपर्यंत हटणार नाही असा इशारा इथे कार्यकर्त्यांनी दिलेला आहे. तीनही दृश्य आपण या ठिकाणी पाहतोय. शिवरायांना वंदन करून अलका चौकामधून हा मोर्चा निघाला. raju shetty यामध्ये सहभागी झालेले होते. raju shetty यांनी नेतृत्व केलं या मोर्चाचं आणि जोपर्यंत एफआरपी मिळत नाही तोपर्यंत आपलं आंदोलन सुरूच राहणार असं देखील raju shetty यांनी म्हटलेलं आहे. अलका चौकामध्ये शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून या मोर्चाला इथून सुरुवात झाली.
अरे ज्या नेत्यानं
थेट आपण जाऊयात आमचे प्रतिनिधी योगेश बोरसे यांच्याकडे. आज दुपारी हा मोर्चा या ठिकाणी निघालेला आहे. थकीत एफआरपीची रक्कम द्यावी अशी मागणी त्यांनी केली आहे. साखर संकुलावर हा मोर्चा काढण्यात आला. रस्त्यामध्ये या शेतकऱ्यांनी आसूड देखील ओढलेले आहेत. थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी योगेश बोरसे यांच्याकडे. योगेश, आज सकाळी हा मोर्चा निघालेला आहे आणि अर्थात एफआरपीची रक्कम मिळाल्याशिवाय आता माघार नाही असं raju shetty म्हणतायत. एकूणच काय पवित्रा आहे या शेतकऱ्यांचा आणि raju shetty यांचा आहे?
औलाद
निश्चितच निखिला, खरं तर दुपारी एक वाजता या मोर्चाला सुरुवात झालेली होती. अलका टॉकीज चौकातनं हा मोर्चा सुरू झाला आणि त्यानंतर हा आता साखर संकुल या ठिकाणी धडकलेला आहे. दोन वेळा खरं तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचं शिष्टमंडळ हे साखर आयुक्तांना भेटून आलेलं आहे, मात्र अद्यापर्यंत कुठलाही तोडगा हा निघू शकला नाहीये.
नक्कीच योगेश, आपल्याला थेट राजू शेट्टींशी बोलायचंय. काय त्यांचं एकूणच म्हणणं आहे?
शेट्टी, काय नेमकं खरं तर दोन वेळा शिष्टमंडळ जाऊन आलेलं आहे, आपलं भेटीशी झालंय, काय नेमका तोडगा निघाला, काय नेमकी चर्चा झाली?
खासदार राजू
सगळे साखर कारखाने हे कारवाईस पात्र आहेत. जवळपास एकशे शहाऐंशी साखर कारखाने कारवाईस पात्र आहेत. त्यांना दोन दोन वेळा नोटिसा देऊन झालेल्या आहेत. तेव्हा आता त्यांच्यावर डायरेक्ट कारवाई झाली पाहिजे, त्यांची साखर जप्त झाली पाहिजे आणि त्यांनी आर्थिक गैरव्यवहार केला म्हणून त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत. या मागणीसाठी आम्ही इथं आपण बसलेलो आहोत.
साखर आयुक्तांनी आर आर सी करणार अशा पद्धतीचं काही आश्वासन दिलेलं आहे, अशा पद्धती
ते अजूनही सरकारबरोबर बोलणी करतायत.
आता आम्हाला बघायचं आहे की आमचे पैसे बुडवणारे कोण, साखर कारखानदार की साखर कारखानदारांना कारवाई न करता पाठीशी घालणारं सरकार, कोण याच्या पाठीशी आहे ते आम्हाला बघायचं आहे.
खरं तर गेल्या पंधरा दिवसांपूर्वीच तुम्ही त्या पद्धतीचा इशारा दिला होता, जर थकीत एफ आर पी मिळाली नाही तर अशा पद्धतीचा हल्लाबोल आंदोलन करू. मग यावरती तोडगा का निघू शकला आणि सरकार तितकंसं गंभीर वाटत नाही या संपूर्ण
स- सरकार शेतकऱ्यांचे प्रश्न गांभीर्याने घेत नाही याचं हे उत्तम उदाहरण आहे. तीन महिने झाले साखर कारखाने सुरू होऊन, ना मुख्यमंत्र्यांना कधी बैठक बोलवली, ना सहकार मंत्र्यांना, ना साखर आयुक्तांना, यांना कुणालाही गांभीर्य नाही. शेतकरी उपाशी मरायला लागलेला आहे. का साखरवाडीच्या फलटणच्या एका शेतकऱ्यांना आत्महत्या केली ऐंशी वर्षाच्या, तरी सुद्धा यांना त्याचं काही सोयरसुतक नाही आहे.
नक्कीच योगेश, आपल्याला दिसतंय की राजू शेट्टी यांचा एकूणच रोष आणि साखर संकुलावर हा मोर्चा काढण्यात आल्यानंतर सुद्धा कोणतीही दखल याची घेण्यात आलेली नाही.
निलिमा, ज्या पद्धतीने खरं तर हे आंदोलन सुरू झालं तर पंधरा दिवसांपूर्वी.
सरकारकडून देखील कोणतीही बोलणी या ठिकाणी raju shetty यांच्याशी करण्यात आलेली नाही. आज दुपारपासून हा सगळा हल्लाबोल मोर्चा निघालेला आहे. जोपर्यंत एफ आर पी देत नाही, त्याची रक्कम शेतकऱ्यांच्या पदरात पडत नाही तोपर्यंत मागे हटणार नाही असा इशारा raju shetty यांनी दिलेला आहे आणि त्यामुळे ते तिथे ठिय्या देऊन बसलेले आहेत.